कशा आहात सगळ्या जणी? सगळ्या टायमिंग किती झाले घड्याळ बघा. माझ्याकडे दोन तीन मोबाईल आहेत, मी मोबाईल बघते लोकांना सांग. सहा पंचावन्न टायमिंग झाले बघा, म्हणजे आम्ही लवकर उठलोय, आंघोळी वगैरे झाली.
ए मग आपण उठलेलो कितीला?
एक म्हणजे इथं आम्ही कुठे थांबलोय, कल्याण गेस्ट हाऊसमध्ये थांबलोय. तिथं गरम पाण्याची सोय आहे. पन्नास रुपये दिलं की चांगलं स्वच्छ बाथरूम, एका बादलीत दोन माणसं करतील एवढं गरम पाणी, सगळं स्वच्छ स्वच्छ मस्त वाटलं. त्यामुळे आंघोळ्या वगैरे सगळं झालं, इथंच बसून आवरलं. अजून अंथरूण वगैरे इथंच आहेत आणि इथंच झोपलेलो होतं रात्रभर. तिथे यात काय तर आहे बघ तुझं. आता आज आपल्याला इथून जायचं आहे चिंचणीला, पण आता निघायला खूप वेळ होणार आहे, बारा एक वाजणार माझ्या मते निघायला, घरी पोचायला. पण एक मात्र आहे ना, या प्रवासाचे फायदे तोटे मी तुम्हाला शेअर करेनच. आता देवदर्शन सागर म्हणतोय करायचं, कारण सागर आणि आर्यन ही दोनच राहिलेले आहेत आंघोळीची, बाकी आमचं झाले. आता पसारा जो काय आहे तो सगळा भरायचा काढायचा. आणि चला आता आवरून आम्ही बाहेर पडलोय आणि आता काहीतरी पहिला नाश्ता करूया. तर बघूया आता नाश्त्याला काय आहे काय नाही. तर नाश्त्यासाठी आम्ही पोहे ऑर्डर केलते. मी तुम्हाला जरूर सांगेन, तुम्ही कधीही मुक्कामासाठी जर जाणार असाल डोंगराला तर तुम्ही तुमच्या नाश्त्याचं वगैरे कोरडं काही घेऊन जावा. जेवण पाणी जो म्हणजे जवळ जास्त प्रमाणात ठेवा, कारण ते जे पोहे आम्हाला दिलेले होते ना ते पोहे त्यांनी भाजलेच नव्हते. जे फोडणी असते ना त्याच्यामध्येच मिक्स करून फक्त दिलेले होते, एकदम कच्चे. आता अन्न आहे आपण टाकू शकत नाही, त्यामुळे सगळ्यांनी खाल्ले, मुलांनी नाही खाल्ले, मुलांनी तसंच टाकले. म्हणून तुम्हाला सांगेन की बऱ्याच वेळेला अनुभव छोटा मोठा घेतलेला आहे, त्यामुळे तुम्ही जेवण पाण्याची सोय करून जा. आणि हो, हे काय आहे काय माहीत, मी विचारताना त्यांना सांगितले की चपातीचे तवे. आता ते कसले चपातीचे तवे आहेत, नवीनच काय काय येतात. नाश्ता पाणी करून थोडंसं फे म्हणजे फेरफटका जो आहे तो मारून आलो. त्याच्यानंतर मग हे जे टायमिंग होतं ना, जायच्या आधी एक दोन तासाच्या पूर्वीचं टायमिंग होतं, हे सगळं गाडीबरोबर, आता सात आठ गाड्या होत्या त्यामुळे सगळं गाडीबरोबर आणलं जातं. हे परड्या बघा किती जणांच्या घरात परड्या आहेत, तर जे जेवढ्या जेवढ्यांच्या परड्या आहेत त्या आधीच्या सगळ्या परड्या इथं विसर्जित केल्या आणि नवीन परड्या. आणि मग आता इथनं पुढनं काय काय होतंय ते बघा.
तिला लावा.
अगं त्या टीचरांची शाळेत हळदी कुंकू झालं का?
हे जेवढे जेवढे तुम्हाला दिसत आहेत हे सगळा आमचा एरिया आहे. यातले काही अजून फिरायला गेले असतील ते वेगळीच आहेत. मेन मानाची जी परडी पुजून घेणारी वगैरे आहेत ही एवढीच आहेत, अन्यथा खूप पब्लिक होतं. तर पूर्णपणे आता सगळेजण आरतीला गोळा झालेत. आरतीच्या पुढं काय काय झालं ते मी तुम्हाला शेअर केलं नाही. सगळ्यांनी आपापल्या आरती झाल्यानंतर परड्या वगैरे घेतल्या. आता पुढच्या वर्षीच ते काय असेल ते कोण वर्षातनं कोण तीन वर्षातनं हे करतं. आपलं पण सगळं आहे ते घेतलं. त्याच्यानंतर आम्ही जेवण केलं. इथं जेवण त्यांच्यातर्फेच होतं. जे आम्ही आठशे रुपये भरलेले होते त्याच्यामध्येच हे जेवण होतं. त्याच्यामध्ये पुर पुरण जे असतं ना त्याचे कानोले होते, गोड बुंदी होती, सांजोऱ्याचा शिरा होता, सोबत भात होता. म्हणजे एवढं सगळं छान मस्त जेवण होतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो पुढे. गोकाकचा फेमस कुंदा जो आहे तो हा, करदंड करदंड सॉरी गोकाकचा करदंड घेण्यात आले. सोबत यांना आईस्क्रीम. तर आम्ही डायरेक्टली डोंगरावरून निघालो चिंचणी मायाक्का. चिंचणी मायाक्का ही माझ्या माहेरी पण देवी आहे आणि सासरी पण आहे, दोन्हीकडे देवी आहे. वर्षातून एकदा का होईना डोंगराला कसं तीन वर्ष जावं लागतं, म्हणजे रेणुका जी आहे ना तिला तीन वर्ष जावं लागतं. तीन वर्षानंतर तुम्ही नाही गेला तरी चालतं.
सौंदतीमध्ये आम्हाला जवळजवळ तीन साडेतीन तास लागले दर्शनाला आणि इथं ना अगदी पाच मिनिटात लाईनमध्ये उभारल्यानंतर पाच मिनिटात आम्हाला दर्शन मिळालं. म्हणजे कसं असतं ना की बघा, कोण पाकाळणीला गेलं, कोण कशाला गेलं, तर त्यावेळेला ना गर्दी असते आणि तुम्ही असं आधीमध्ये ह्याच्यात जाता ना त्यावेळेला गर्दी जी आहे ती नसते. दर्शन वगैरे छान झालं आणि त्याच्यानंतर मग आम्ही आता इथून जर निघालो ना चिंचणीतून तर डायरेक्टली आम्ही येणार होतो नरसोबाच्या वाडीला. म्हणजे आम्ही जे आठशे रुपये भरलेलं त्याच्यामध्ये बघा कोल्हापूर टू सौंदती, सौंदती टू चिंचणी, चिंचणीतून नरसोबावाडी आणि नरसोबावाडीतून घरी. आणि त्या आठशेमध्ये तिथं जे जेवण तुम्ही बघितलं अगदी मनसोक्त छान ते जेवण. आणि त्याच्यानंतर अजून एक कार्यक्रम आहे तो पण मी तुम्हाला शेअर करणार आहे, तो पण त्या आठशे रुपयेमध्येच असतो. म्हणजे एका व्यक्तीला आठशे रुपये जे तिकीट असतं ना त्याच्यामध्ये एवढं सोबत लिंब नेसवायला तिथं पैसे घेतले जातात, तर त्याचेसुद्धा ते पैसे त्यामध्येच म्हणजे घेतात, आपल्याला पुन्हा वरचे द्यावे लागत नाहीत. कुठले टॅक्स वगैरे जाताना जे काय असतं काहीही नाही, फक्त आपलं खाणं पिणं जे काय असेल ते आपल्या स्वतःसाठी. आम्ही इथे थोडासा उसाचा रस जो आहे तो घेतला. तुम्हाला एक सांगेन, तुम्ही चिंचणीमध्ये कधीही आला तर दुधाचे डेरे असतात. आता माझ्या माहेरी कसं दूध शिजलं जातं बरोबर, आमच्या घरी ना चिंचणी मायका देवी आहे तर तिचं दूध शिजवलं जातं, त्यामुळे तुम्ही दूध शिजवा अगर ना शिजवा असो नसो, तुम्ही कधीही आला तर दुधाच्या डेऱ्याला मात्र जरूर जा, दर्शन घ्या, मगच पुढे जा सांगेन मी तुम्हाला. त्याच्यानंतर मी आईसाठी आणि आजीसाठी दोन अशा बॅगा घेतल्या. म्हटलं तेवढंच कुठं जर जायचं असेल तर एक दोन तीन साड्या वगैरे बसतील, त्यांचं त्यांना कम्फर्टेबल होईल अशा हिशोबानं दोन. एकीला मी ब्ल्यू कलर घेतलेला आहे आणि हा जो आहे ना हा आईसाठी घेतलेला आहे. म्हणजे त्यांचं ते आता दोघी घेतील वाटून, कोणाला कुठला कलर पाहिजे.
सुतीला म्हणते चवंडक याला रे माणिक उधगाई उध.
मजा मस्ती धमाल लाईफ एन्जॉय करत आम्ही पोचलेलो आहोत नरसोबावाडीमध्ये. इथलं पण तुम्हाला जमेल असेल तसंच दर्शन देईन. पाय धुयाला आता काय आंघोळ करणार आहे का काय? आम्ही बरोबर महाप्रसादाला आलो. इथे ना साडेआठच्या पुढं साडेनऊ का काय तर दहा टायमिंग आहे. या दरम्यान महाप्रसाद डेली असतो न चुकता. सकाळचं कितीला आहे काय माहीत नाही. मी पहिल्यांदा महाप्रसाद घेत आहे बरं का. याच्या आधी एवढं जवळ आहे, एवढं जा गेलो, पण महाप्रसादाला कधीच आम्ही म्हणजे त्यावेळेला गेलो पण नव्हतो ना, एवढं माहीत पण नव्हतं. तर इथे छान असा महाप्रसाद भात आहे, वेगळंच काय तर असतं ते व्हाईट कलरची आमटी टाईप होतं आणि शिरा होता. म्हणजे मला ते कळलेलं नाही काय होतं ते. अडा पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. आपल्या घरात सकाळ सकाळी काय सुरू आहे सांगते. मी आत्ता उठलेली आहे, म्हणजे मी कितीला उठले बघा, साडेनऊला उठलेले आहे. साडेनऊला उठले, थोडंसं आंघोळ वगैरे केली. रात्री पण आम्ही आंघोळ केली होती, केस वगैरे धुवून काढली. पण सगळा भंडाराच भंडारा, डोक्यात हात घातला ना भंडाराच हाताला लागत होता, एवढा भंडारा होता अंगावरती. रात्री सगळ्यांनी आंघोळ केल्या, पुन्हा सकाळी आणि आंघोळ केल्या. मी उठायच्या तुम्हाला मला जागच आली नाही, एवढं माझं ही झालेलं होतं. आता सध्या माझं पाय सुजून डम आहेत. हा मग आज आई जाणार आहे, लगेच जाणार म्हणते. मी आजचा एक दिवस राहा, तर नाही म्हणते, काढणी मोडणी चालू आहे, जाणार आहे. पण मला जायच्या आधी पण जायच्या आधी तिने असा विचार केला, आता ही दमून आले आणि कुठं स्वयंपाकात पडायची, सगळं घर भरून माणसं आहे ती, म्हणून आहे ना जायच्या आधी मला माहित नाही ते बघा स्वयंपाक सुरू आहे त्यांचा, चपात्या झालेल्या आहेत, पिलासने दूध तापून दिले, हे बघा लाटून द्यायचं सुरू आहे.
मामाचं आता गाण्याचं आणू जाऊ मग.
हा अंजा ही पण माझ्या आधी जत्रेला जाऊन आल्यामुळे हिला पण खोकला जाम लागलाय. आ हा एकच पिशवी आण, आंबेल फक्त करायचं म्हणलं ना.
चला आता घर भरून एवढा राडा आहे ना, बॅगा बघा. आता हे सगळं धुयाचं वगैरे मला दोन दिवस पुरणार नाही आहेत हे सगळं ठेवायला. तर तिकडं अजून काय काय थोडंफार सगळं आवरायचं आहे. बाकी फ्रीज तेवढा आहे तसा ठेवलाय तिनं, फ्रीजला काय हातच लावला नाही माझ्या मते तिनं. आणि मी भाज्या सगळ्या भरून गेल्या, ह्यांनी करून खातील म्हणून एवढ्या भाज्या भरले, सगळं भरले. आणि ह्यांनी आपले एक काहीतरी बनवायचं
मस्त बनवली की का वरण करून खाल्लो.
आणि खायचं काम केले. मग आता आता आई जाणार आहे. आईला काय आवडते तर पनीर आवडते. पहिलं माझ्याजवळ एवढं थोडं होतं पनीर, आता आणि पॅकेजिंग आणले. पनीरची भाजी करते, ती काय राहायचं काही कळना. मी म्हटलं संध्याकाळी नेऊन पिक्चर वगैरे दाखवून आणावा, कारण पसारा भरपूर पडलेला आहेच, तर तो पसारा काय आज ना उद्या ठेवायचं होईल.
गॅस बारीक
फक्त हिनं राहायचं म्हणाय तरी राहणार नाहीच म्हणते, मी जाणारच म्हणते.
भाकरी करायची, भाजी भाकरी नाही
हम्म मग मी जरा ही करते, आंबील करून देते. तुझं भाजी चपाती झाली की सांग, मी जरा आंबील करून ही काय ते
झाले एकच देव गोळवायला भाजी ना भाकरी
नाचणीचं आंबील करून घेते प्यायला तुम्हाला.
करा करून निवदाची काय की मग.
निवदाची नंतर करते, पहिला तुमची करते की. मला जरा व्हिडिओचं काम आहे, दोन दिवस व्हिडिओ गेला नाही, पहिला व्हिडिओचं काम कर.
हा नो हा कर कर निवदाची की गोष्टी करायची.
मी रात्री येणार हिथं हाय म्हणलं ना, किचन कट्टा जी धुवून काढलाय, पाणी संपूस तर का किचन कट्टा धुवून काढलाय.
बाई तुला ते खरं म्हणजे असं आवडत नाही नाही हे ठेवलेलं खरकट कुठं कुठं काय तू कसं ठेवत्या तसं केलं बाई.
हा.
अफवा म्हणायला लागते की अफवा म्हणाल की सोनू कावत्या म्हणून कसं धुया लागलाय दोघी दोघी दोघीने आवरलं किचन.
हा.
आई पण मी पण. आई म्हणजे बाई आपल्या सगळ्या किता तिला स्वच्छ आहे म्हणजे सोनूला आवडतच नाही सर किचन कट्ट्यावर खरकट.
मी जी दिलेली आईला साडी आहे ना, आईला एवढी आवडली की आई घरात पण तीच साडी नेसते, तिला बाहेर जायचं असेल तरी पण तीच साडी नेसते. कारण सांगते मी, तिला लाल कलर जो आहे तो प्रचंड प्रमाणात आवडतो. तुम्ही बाकीच्या पन्नास साड्या टाका तिच्या पुढं, ती त्याला हात घालणार नाही, किती पण महागड्या असू दे काय, पण लाल कलर असेल तो कमी किमतीचा असू दे, तो तिला आवडणार.
तिच्या हऱ्यानं खोबरं खिसून टाकायचं, नकलून कुड्या टाकायच्या, आमटे टाकायचे.
हा का मिक्सर कळाला नाही का लावायचा?
हम्म, मिक्सर नाही, फिक्सर नाही, काय नाही.
अगं
का
नाही, कसलंच नाही, गावतच नव्हतं तिला.
मिक्सरचं भांड आम्ही नाही येत होतं
तिला कळत नसेल का ती चालू करायचं?
नाही मी बघतच नाही.
नाही नाही, चटणी मीठ बराबर टाकून आपलं
हा
पाताळ करून शना खात होतो. गावावलं सारमत गावावलं ना आमचं सारखं ते जण माझ. <laughs> दोन सकाळी भाकरी, सांच्याला भाकरी, पात गरम गरम भाकरी करायच्या की कालवण आधी करून घ्यायच्या. झाल्या पाच सहा भाकरी कुत्र्याच्या, तुझ्या कुत्र्याचे एक, त्यांचे कुत्र्याचे, जेवाय बसायचं. रात्री तुला अं, कुत्री आलेली दिसत होती वे फोनमध्ये त्याच्यात.
हम्म हम्म
आधी कुत्रेशने घातलं वर जाऊन हे.
बघू काय मागवले पप्पानं.
उद्या एक वॉलपेपर
काय आहे ग?
काय माहित काय मागवलंय ती, काय तर कामं नसते ती, काय तर मागवतच बसते ती. वॉलपेपर कशाला मागवलंय यो आता?
वॉलपेपर नाही, वॉलपेपर नाही, काहीतरी वेगळंच आहे.
देवा,
काहीच नाही ते.
पेपरच आहे तो.
हम्म वॉलपेपर आहे बघ. अरे छान वाटते ग लावलं कुठं तर भिंतींना उजेड पडला की चांगलं वाटते.
कुठं लावायचं आहे खरं तो? भिंतीला कशाला लावून त्याचं?
हम्म.
ते बहुतेक गाडीला वगैरे कशाला तर आणलं असणार. पप्पा कुठे येतं?
फादर,
कशाच ऐकू नष्ट,
पप्पा पप्पा खाली या, खाली या, खाली. बर बर.
ऐकू नष्ट.
काय माहित काय आहे. आयडे, तुझ्या भाकरी झाल्या की सांग बाई मला.
हो ग. हा.
आम्ही शुक्रवारी गेलो, शनिवारी रिटर्न आलो आणि रविवारचा दिवस होता. लगेचच देव बोळवायला आम्ही घेतलेले होते. म्हणलं लगेच रविवारचा जो दिवस असतो ना, तो असा दिवस असतो की देवीचा महत्त्वाचा. बघा, देवीचा आता मंगळवार असतो, शुक्रवार असतो, पण चिंचणी मायक्का आणि सौंदत्ती यांना रविवार खूप ही आहे, म्हणजे सगळ्यातपेक्षा मंगळवार शुक्रवारपेक्षा. त्यामुळं त्याच्यासाठी बनवत होतो आम्ही आंबील सोबत भाजी भाकरी बनवायची आहे. मी काय केलेलं होतं, आंबील माझ्या पद्धतीने न बनवता त्या आईचं एक असं म्हणणं होतं की तू माझ्या पद्धतीने बनव, माझ्या पद्धतीने बनव, मग तिच्या पद्धतीने मी बनवलं. पाणी उकळी आली किंवा उकळी यायच्या आधी पीठ जे आहे ते आपण कसं बेसन व वैरतो तशा पद्धतीने वैरायचं आणि त्याच्यामध्ये फक्त मीठ आणि जो काय आपला लसूण आहे भरपूर सारा ठेचून एवढंच घालायचं, बाकी काहीही करायचं नाही. देवीला जाताना सुद्धा भाजी भाकरीचा मान आहे. तशाच पद्धतीनं ज्या वेळेला तुम्ही देव बोळवता तर त्या देव बोळवायला सुद्धा भाजी भाकरीचाच मान आहे. मग त्याच्यासाठी भाजी जी आहे तेवढीच आपली छोड थोडीशी आम्ही बनवलेली होती. म्हटलं आता देव बोळवायला किती लागतं त्या हिशोबानं. तुझी आई काय सांगते सांग बघ ते.
व्हिडिओ मध्ये ये भाकरी तुझ्या खापायला.
सांगते बारकी तेवढे नाजूक आपले
हा बाय.
तुझ्या लेकीच्या भाकरी करायला जीवावर येते, तिला काठोड आणलं.
भाकरी करायचे ते.
तिच्या भाकरी करायला जीवावर येते, तिला काठोड आणलं.
बघा,
अरे ती चूल केल्या बाहेर चुलीवर.
चुलीसाठी आणले रे.
मग शिवानीला परत येते म्हण, तिला करून परत भाकरी करते.
आणि शावर जा की जा.